महात्मा ज्योतिराव फुलेंचा मिळालाच पाहिजे. गावगुंडांना शिक्षा झालीच पाहिजे. गावगुंडांना शिक्षा झालीच पाहिजे. हम सब.
आपण सामाजिक विषमता संपल्याचं म्हणत असलो तरी गाव पातळीवर अजूनही विषमतेची मुळं घट्ट रोवून आहेत. अनेक घटना आहेत, त्या साऱ्या उजेडात येत नाहीत. एक दोन कुटुंबे असल्यानं प्रतिकार करणंही शक्य होत नाही. त्यामुळे वर्षानुवर्ष हे अत्याचार, अन्याय सुरूच आहे. दिंडोरी तालुक्यातील तळेगाव येथील साठे या मातंग कुटुंबाची हक्काची जागा आहे. पण सरपंच आणि गावगुंडांचा या जागेवर डोळा आहे. ही जागा लाटण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू असून अखेर हा अन्याय सहन होत नसल्यानं साठे कुटुंबातील आबालवृद्ध सिव्हिल हॉस्पिटलसमोर आंदोलनाला बसलेत. दलित अधिकारी आंदोलनाचे राज्य सचिव महादेव खुडे, कॉम्रेड राजू देसले, मनोहर पगारे यांनी साठे कुटुंबाला आधार देत त्यांची समस्या मांडली.
माझं नाव बेबीबाई बाळू साठे. आमच्या आहे ना तिथे जागा आहे, त्या जागावरून आमच्या गावातले खूप भरपूर लोक येतात आणि आमच्याशी तक्रार करताय, हे मागट्या हो तुम्हाला काढून देऊ, असं करू तसं करू. पण आम्ही जिकडं त्यांना सांगायला गेलो पोलीस स्टेशनला का आमची तक्रार घेतीच नाही ते. त्यांना किती बार सांगितलं का आमचं तुम्ही आम्हाला द्या, तुम्ही कशाला तक्रार करता, पण ते ऐकतीच नाही. आम्हाला आमच्या अंगावरती धावून येतात. मला एवढीच आमचं आम्हाला द्यावा, आम्ही काहीच कोणाशी करणार नाही. हा आमची जी जागा आहे ती आम्हाला द्यावा. आम्हाला घरं दारं बांधायचे तर तिथं अडथळा आणत्यात, हे करत्यात. घरकुलं भेटेले माझ्या सुनाला, विधवा सून आहे माझी, हो तिला घरकुल भेटेले तर तिथं लगेच त्यांनी मशीन आणलेलं ते त्यांनी बंद केलं.
या ठिकाणी आम्ही अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाच्या वतीने धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. तळेगाव दिंडोरीमधल्या गरीब मातंग कुटुंबावर सातत्याने तिथले गावगुंड जातीवादी दृष्टीतून अन्याय अत्याचार करत आहेत. हे कुटुंब अनेक पिढ्यापासून तिथे राहत असताना संबंधित कुटुंबाला गावाच्या बाहेर काढण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्यावर अत्याचार केले जात आहेत. त्यांना जातीवाचक शिवीगाळ करणं, मारहाण करणं अशा प्रकारे आणि गावामधून हुसकावून देण्याचा सातत्याने प्रयत्न केला जात आहे. या भागामध्ये जागेला भाव आल्यामुळे गरीब दलितांच्या जागेवर या सगळ्या गावगुंडांचा आणि तिथल्या सरपंचाचा सुद्धा डोळा आहे. तिथले सरपंच, जातीवादी गावगुंड आणि पोलीस प्रशासन यांची मिलीभगत आहे. त्यामुळं दोन हजार तेवीसपासून सातत्याने हे कुटुंब पोलिसांना निवेदनं देत असताना त्यांची तक्रार घेतली जात नाही, संबंधितांवर कारवाई केली जात नाही. एक मोठा राजकीय दबाव तिथल्या पोलीस प्रशासनावर आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. अखिल भारतीय दलित अधिकार आंदोलनाच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी जाऊन आलो. जिल्हा पोलीस अधीक्षकांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, तिथल्या दिंडोरी पोलिसांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आत्ता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनासाठी संबंधित कुटुंब बसलेलं आहे. दलित अधिकार आंदोलनाचा त्यांना पाठिंबा आहे. दलित अधिकार आंदोलनाच्या वतीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करीत आहोत की सदर कुटुंबाला न्याय द्यावा. सदर कुटुंबाने जी तुमच्याकडे विनंती अर्ज केलेला आहे त्यानुसार गावगुंडांवर, सरपंचावर आणि पोलीस प्रशासनावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये तातडीने गुन्हे दाखल झाले पाहिजे.
यावेळी तातेराव जाधव, संदीप पगारे, ऋत्विक साठे, केशव साठे, मनीषा साठे उपस्थित होते. सामाजिक न्यायाविषयी अनास्था बाळगणाऱ्या सरकारला ही एक चपराक आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.